विधानसभा निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. निवडणुकीचा विजय आणि पराजय स्ट्राईक रेटमध्ये मोजण्याची पद्धत गेल्या काही निवडणुकांपासून सुरू झालेली आहे. या निवडणुकीत कुणाचा स्ट्राईक रेट किती याचीही चर्चा सुरू झालेली आहे. या निवडणुकीत कोणत्या पक्षाचा किती स्ट्राईक रेट आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
महायुतीच्या सुनामीसमोर महाविकास आघाडीचा दारुण पराभव झालाय. या निवडणुकीत भाजपचा स्ट्राईक रेट सर्वाधिक आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा सर्वात कमी आहे. महायुतीनं ऐंशी टक्के स्ट्राईक रेटनं दोनशे तीस जागा जिंकल्यात, तर महाविकास आघाडीनं पंधरा टक्के स्ट्राईक रेटनं शेहेचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. महायुतीच्या महाविजयामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. महायुती आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट हा सर्वाधिक आहे, म्हणजेच अठ्ठ्याऐंशी टक्के आहे. भाजपने एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या होत्या, त्यापैकी एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवलाय. शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा बहात्तर टक्के आहे. शिवसेनेनं एक्क्याऐंशी जागा लढवल्या होत्या, तर त्यापैकी सत्तावन्न जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. तर महायुतीत अजित पवारांची राष्ट्रवादी तिसऱ्या स्थानी आहे. राष्ट्रवादीने एकोणसाठ जागा लढवल्या होत्या, एक्केचाळीस जागांवर त्यांना विजय मिळालाय. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट हा अडुसष्ट टक्के एवढा आहे. लोकसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचा स्ट्राईक रेट सर्वाधिक होता, मात्र विधानसभेला शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट हा एकदम तळाला गेलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं शहाऐंशी जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त दहा जागा जिंकल्यानं स्ट्राईक रेट हा फक्त दहा टक्क्यांवर आलाय. महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट सर्वात अधिक आहे. पंच्याण्णव पैकी वीस जागा जिंकत शिवसेना युबीटीचा स्ट्राईक रेट हा एकवीस टक्के आहे, तर Congress ने एकशे एक जागा लढवल्या होत्या, त्यापैकी सोळा जागा जिंकलेल्या आहेत. Congress चा स्ट्राईक रेट हा पंधरा टक्के आहे. या निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेट भारतीय जनता पक्षाचा राहिलाय, तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या मतांची टक्केवारी लोकसभेच्या तुलनेत तिप्पट वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या गटाला तीन पूर्णांक साठ टक्के मतं मिळाली होती, परंतु आता विधानसभा निवडणुकीत नऊ पूर्णांक एक टक्के मतं मिळाली आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.